नेहमी लक्षात घ्यायचं आता ही झाडाचा पसारा गृहीत धरायला नाही, आपलं खोड केवढं आहे, खोडाच्या हिशोबानं फळ ठेवायचं.
खोडावच कळी आहे सगळी,
हा लाकडाव कळी सेटिंग सगळं लाकडाव जायचं नाही काय,
कळी लाकडावर जाईल सगळी. मला वाटतं तारकाठीचा बांधायची गरज नाही, बांधा लागेल.
झाड मोठं झाल्यावर बॅलन्स राहील का?
सगळं सिंगल स्टंप आहे बघा,
सिंगल स्टंप आहे. ह्या जमिनीत अधिक तुम्ही मगाशी काय म्हणत होता की ह्याच्यात
नाही कधी आलंच नाही काय,
ऊस सुद्धा पिवळा पडायचा,
ऊस नाही, केळी नाही, बाकी तर पिकं बी नाही,
काय आलं नाही
कधी नाही, काय नाही.
आता. ही महिना सव्वा महिन्याची पाऊस चालू होता, इथं बी तेवढा पाऊस काळचा होताच.
बाग आपण मला वाटतं धरली की एक चौथ्या पाचव्या दिवसापासून जे पाऊस चालू होता कंटिन्यू, मला वाटतं 20-25 दिवस म्हणजे पूर्ण पाऊसच होता, पूर्ण बेड पावसातच होते सगळे.
हा, पाणी किती होतं या बागेत?
पाणी फुल, तुम्हाला व्हिडिओ फोटो पण असेल माझ्याकडे मला वाटतं, म्हणजे गुडघे इतकं पाणी होतं बागेमध्ये.
हा, गुडघे इतकं पाणी या बागेत.
आणि पाऊस तेवढा सगळीकडेच पाऊस होता ना.
हा,
आणि ह्या म्हणजे ह्या बरोबरच्या बागात सेटिंगचं प्रमाण फार कमी आहे, म्हणजे नसल्यागतच आहे.
कमी आहे, कमी आहे.
5-10 5-10 फळ आहेत, म्हणजे आहे ते पाक करपात गेलंय.
पाकळी करपा, कूज,
बुरशीनाशकाचं पण
आळी.
आळीचा प्रॉब्लेम घ्यावा लागेल ह्याला बहुतेक.
आता ही मालबाय कसा आहे, लाकडावरच आहे.
लाकडावर राहायला.
चमक आणि साईज कशी आहे. तुम्हाला एवढा पाऊस पडून सुद्धा कळी निघली, सेटिंग झाली काळे रानात,
हो, काय राहणार, गळले नाही विशेष म्हणजे.
गळ नाही अजिबात. परत तुम्ही बुरशीनाशक दुकानातलं काय घेतलं नाही, संजीवनी रुद्रास्त्र,
रुद्रास्त्राचा झाला स्प्रे आणि संजीवनी.
संजीवनी आणि मायक्रोप्रोटीन.
मायक्रोप्रोटीनचे 2 झाले.
हां हां,
मायक्रोप्रोटीनचे एक शिल्लक आहे अजून आपला
मायक्रोप्रोटीनला गॅप पडू देऊ नका, ही डिफिशियन्सी राहणारच नाही.
मायक्रोप्रोटीन.
हां, ही डिफिशियन्सी मायक्रोप्रोटीन असलं का नाही, डिफिशियन्सी अजिबात राहत नाही. फळ चमकते ती नुसती, पण बुरशीचा कुठला डाग नाही, खरड्या नाही, डांबऱ्या नाही, कुठं तेलाचा अटॅक नाही. म्हणजे बागेत गुडघाभर पाणी साठून झाडाला कुठला त्रास नाही.
तेच की 55 दिवस झाले तर आणि काय काय गाठी मला वाटतं 70-80 100 ग्रॅमपर्यंत गाठी चालल्या आता.
होय, 100 ग्रॅमपर्यंत ही पदा वरचं 100 ग्रॅमपर्यंत आरामात जाते.
स्ट्रोक
55 दिवसात 100 ग्रॅमची साईज झाली,
झाले झाले. खोडाला कळी आहे.
लाकडावर कळी आहे सगळी.
गवतामुळं पण माशी वगैरे भरपूर राहिली.
मायक्रोप्रोटीन, मायक्रोप्रोटीन असले की माशी.
गवत.
ही सेटिंग सुद्धा बघा. आणि ह्याच्यातलं पॉलिनेशन रॉड अजून तसंच आहे का, पाकळी तशीच आहे. आणि साईज केवढी झाली,
असे हंठ गळी एकदम.
जाडजूड.
हे बघा केवढं आहे.
फळाची साईज केवढी आणि ह्यातलं पॉलिनेशन रॉड तसंच आहे.
महत्वाचं काय बरं का, ही जी साईज आहे का नाही, ही साईज लई वाढते. ही साईज मोठी झाली का नाही, इथपर्यंत साईज होती परत भविष्यात फळाची.
बरोबर आहे.
आणि म्हणून ही रुंद पडणं गरजेचं आहे. आता ही जाड जूड आहे आणि लांब आहे.
पोलन ट्यूब, Pollen tube. आता हे थोडंसं निपळेच तर आहे या ठिकाणी, थोडा ते प्युअर काळ चिकट राहणार आहे तिथनं निम्म्यातनं, म्हणजे अक्षरशः तिथं झेल पण लागतो पाण्याचा त्या ठिकाणी.
चिकट राहणार. हा हा,
बघू म्हणजे तिथं मला वाटलं का पाकळी करपा येईल तिथं जास्त आहे.
काय नाही,
नाही तिथं पण नाही काय एवढं आहे, पण नगण्य प्रमाण म्हणजे नाच्या बरोबर.
चुनखडी असून कॅल्शियम अपटेक होय नाही.
तेच म्हणलं, म्हणूनच म्हणलं चिलेटेड सुटतो.
ही असं खाली पसारा नको, फळं गेली तरी जाऊ दे, कुठं कुठं राहिले काय
चटणीत राहिले राहिले चटणीत. हां.
सगळीकडं, कुठं कुठं आहे. ही तेज कायम तुम्ही टिकावलं का नाही मग काहीच अडचण काय लागतच नाही हो.
आता ह्याला काय तसलं डोस बीस काय भरायची गरज नाही, आपला हाय 10 दिवसाला चालू.
बाकी तुमचं भरून घ्या की शेणखत कुठं काय कुठं काय
आता कशाला काय आज धराच्या वेळेस धरलं होतं.
भरलं होतं.
हां, मिली पावडर भरली.
मग कशाला, मग नाही काय भरायची गरज, आधी भरलं होतं म्हणल्यावर
भरायचं असलं काय भरतो थोडं कंपोस्ट वगैरे काय
चालतंय की. डिफिशियन्सी आहे बरं का, डिफिशियन्सी आहे,
आहे ना. हां, काळं रान आहे. अख्खी बाग आकटी किती पडली.
पूर्ण काळं राहणार.
ट्रॅक्टर चालत नव्हता.
पहिलाच भार आहे ना,
पहिलाच बार 16 महिन्यात धरला होता, 15-16 महिने.
ही पूर्णपणे काळी जमीन आणि ह्या जमिनीत जवळजवळ बघा की थोडं गुडघ्याला कमी, म्हणजे गुडघ्या इतकं चरच पडली. काळी चिकाट जमीन,
इथं काळा आहे, थोडं चुनखड आहे, चुनखड आहे, प्युअर काळा आणि प्युअर चुनखड पडत.
चुनखड आहे. ह्या काळ्या जमिनीत पाणी साठून सुद्धा फळांना इफेक्ट नाही कुठला.
पाकळी करपा महत्वाचा, पाकळी करपा, पाकळी करप्याला टॉपची जरी मारली बुरशी नसेल तर पाकळी करपा थांबत नाही.
पाकळी करपा नाही, कूज नाही, बॉइलिंग नाही. हे पाणी साठून गुडघ्यात पाणी साठून सुद्धा ह्यात हे नाही. झाडं स्टोरेज सक्षम झाले. संजीवनीनं काय होतं, स्टोरेज वाढवतं. महत्वाचं स्टोरेज वाढलं की तुम्हाला हे असते दुखणी येत नाही.
थोडं 60-20 सोडू का? नाही, नव्हती जरा थांबलं कमी. नात्राचा काय विषय राहत नाही आता मला वाटतं, नव्हती जास्त
नाही आता.
आपला जी समज आहे का नाही, ही सोडल्यावर फवारणीतनं बुरशीनाशक मारल्यावर ही पाकळी करपा ही सगळं कंट्रोल होतं, ही चुकीचं आहे.
नाही, आता ह्यावर दिसतेच की कुठं म्हणजे
तुम्ही बुरशीनाशक मारलं नाही, गुडघे इतकं पाणी साठलंय, बरोबर, पण बेड आहे इथं महत्वाचं संजीवनी चालू आहे, रुद्रास्त्राची फवारणी चालू आहे, मायक्रोप्रोटीन चालू आहे. ह्याच्यात झालं काय तुमचं की तुम्ही काय केलं, ड्रिचिंग कंटिन्यू केलं.
हा, ड्रिप नाही सोडलं.
बाकी शेतकऱ्यांनी काय केलं, ड्रिपनं सोडले.
ड्रिप सोडलं.
ड्रिचिंग केल्यानंतर तुम्हाला या काही झाडाला कुठं डाग नाही, डूग नाही, बुरशी नाही, खरडा नाही, डांबऱ्या नाही. म्हणजे काय झालं की झाडं ताकद टिकून राहिली हो.
या वाराला सगळ्यात मोठं पाकळी करपाच अक्षरशः 100% प्लॉट बसले पाकळी करपा.
पाकळी करप्यानं बाग गेले ते.
गेले गेले.
तर आपल्या बागेत कुठंच पाकळी करपा दिसत नाही.
नाही.
बरं, हे काळं रान आहे, चिकट काळं रान आहे, तरी सुद्धा गुडघाभर पाणी साठून सुद्धा रोग नाही.
कंटिन्यू 20-25 दिवस पाऊस होता.
हा, तरी साईड इफेक्ट नाही. ह्याचं काय कारण तर स्टोरेज व्यवस्थित, मुळी चालू.
कॅल्शियमचा पण स्प्रे झाला नाही आपला.
हा,
कॅल्शियम बोरांचा पण स्प्रे झाला नाही.
झाला हा,
नाही. तरी वाकडं वगैरे म्हणजे प्रमाण नाही कुठं फळाचं.
वाकडं कुठंच नाही ना. बरं, एवढं चमक आणि ग्लेझिंग आहे बागेत, कोणी कोणाच्या बघा तुम्ही, दिसतच नाही एवढं चमक आणि ग्लेझिंग.
नाही.
ह्याला झालंय काय की ह्याचं स्टोरेज टिकून राहिलं. मला सांगायचा उद्देश काय की तुम्ही फवारणीकडे लक्ष देऊ नका, तुम्ही मुळीकडे लक्ष द्या.
आणि वेळेवर बी सोडलं ते आपण जे 10व्या दिवशी.
हा, ते वेळच्या वेळी केलं आणि ड्रिचिंग केलं सगळ्यात महत्वाचं.
ड्रिंकिंग.
ड्रिपनं रिझल्ट मी शेतकऱ्यांना जीव तोडून सांगतो, ड्रिपनं वापरूच नका, रिझल्ट येत नाही.
आता आपल्या बरोबरच आहे त्यांचा पाकळी करपा आला, म्हणजे ज्यांनी ट्रिप म्हणून सोडलं होतं पाकळी करपा पुन्हा चालू केलं त्यांनी.
ड्रिपनं सोडलं होतं. हा, ड्रिचिंग केल्यावर का आलं कंट्रोलमध्ये, चांगला आला.
दुसरा जे लॉट होता ते मग चांगला आला त्यात नाही.
म्हणजे ड्रिपनं नाही सोडायचं, ही बॅलन्समध्ये राहत नाही झाड, कुठं जास्त होणार कुठं कमी पडणार.
प्रॉब्लेम तेवढा म्हणजे अडचण तेवढीच होती की ट्रिपनं हा सोडायचं, दुसरं काय नाही.
हा, लेबरचा प्रॉब्लेम राहतोय, चिकचिक चालू.
लेबरचा प्रॉब्लेम दुसरा नाही. त्याला आपण यंत्रणा आता ब्लोअरला चाललंय करायचं असं पाठीमागं थोडं दोन लेबरवर सगळं होऊन जातं पुन्हा काय अडचण.
हा, होऊन जातं, होऊन जातं. आणि कटर मारून स्वच्छ करून घ्या, संपला विषय. हायच काय यात.
हा, थोडं खुरपलं तर नाही असं जरा स्वच्छ
करा खुरपा घेतलं काय
एवढं म्हणजे घाण होऊन दिसणार नाही ना जास्त.
हो, शक्य आहे का खुरपणं एवढं?
लेबर आहे थोडंसं मोठं मोठं जरी काढलं तरी.
होय, तरी चालतं.
आता हे बायकांनी खुरपून नेलं
हा, न्यायला.
गुरांना नेतात जनावर.
चालतंय की तसं. आणि पहिल्याच भराला पाहिजे तेवढं सेटिंग झाले.
हा, 50, 55, 60 आहे सगळं. त्यातलं पण शेंड्यावरचं पण नाहीच, शेंड्यावरती लाकडावरतीच आहे.
सगळं लाकडावर आहे.
असं काय ती बाग धरल्या पण वाटली नाही, म्हणजे काय ताणच नाही काय एवढा, काय 10 दिवसात सोडायचं का बसायचं म्हणा काय.
बाकीचं काय वापरायचं नाही.
नाही काय विषय वापरलं पण नाही आणि असं असं प्लॉट असं सेटिंग झालाय असं म्हणजे वाटलं पण नाही, होऊन गेलं ते.
गरज वाटली नाही.
असं म्हणजे जे डोक्याला लोड असतो सेटिंग म्हणजे वाटतं की 50% 60% टेन्शन राहतं सेटिंगचं, बागा सेटिंग होत नाही ना.
सेटिंग, हा हा बरोबर. आणि ही खराब वातावरणात कंटिन्यू पावसानं आपली जमीन काळी,
खराब वातावरण, पाकळी करपा. जमीन मला वाटतं प्रचंड म्हणजे रिस्की जमीन आहे डाळिंबासाठी.
त्यात ऊस सुद्धा पाहायला आला नाही,
ऊस आला नाही यामध्ये.
पिवळा पडायचा. पाणी साठायची जागा आहे ना.
झेल लागत होता. तर ते असं बेड आता काय केलं, ते असं केल्यामुळं पाणी जास्त वेळ थांबलं ना, निघून जातं पाणी.
हा हा हे जवळजवळ महिनाभर कंटिन्यू पाऊस राहिल्यामुळे बागा संपल्या हो सगळ्या. सेटिंगचा विषय नाही, कळीच निघाला नाही, आगाऱ्यावर गेले बागा,
आगाऱ्यावर पण जाऊ द्या. आणि पाकळी करपेन आता आटपाडी साईडला मित्र आहेत वगैरे, 5-10 5-10 गाठी आहेत आता झाडावर, तोडून टाकली पाकळी करपेन.
ते सुद्धा टिकलं नाही. ते लक्ष थोडं मुळीकडे दिलं का नाही, काहीच अडचण येत नाही.
नाही काय कसा आहे विषय बरं का, म्हणजे आता आपण पहिल्या मोठ्या बागाला केलं पण ते प्रॉपर झालं नाही म्हणणं आपण आता हे प्रॉपर झालं थोडंसं.
हा, मधनं सुरुवात केली, हे पहिल्यापासून झाले.
हा ते कसं आणि नवीन होतं थोडंसं, ते म्हणजे खरं वाटत नसायचं ना काय गोष्टी अशा, ते कसं
अनुभव पाहिजे. <laughs> दिवसाआड रोज औषध मारून रिझल्ट नाही, आणि महाराज 10 दिवसात एक फवारणी घ्यायला सांगतात, ही फरक वाटतोच ना शेतकऱ्यांना.
ते खरं. थोडं पचनी पडाय जरा अवघड गेलं, आता आलं लक्षात थोडं थोडं थोडं.
नाही, थोडा रिझल्ट बघितल्याशिवाय विश्वास बसणं शक्य नाही ना.
हा नाही ना, आता पूर्ण प्लॉट त्याच्या ह्यावर आहे ना, आपल्यावर प्लॉट आहे, काय नाही.
संजीवनीचा नवजीवनचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
आता ह्याला नवजीवन संजीवनी अजून नाही सोडली ना.
नवजीवनच चालू आहे.
नवजीवन 3 वेळा झाला आपलं सोडायचं.
हा
नवजीवनाचा रिझल्ट आता दिसतोच की पुढे डोळ्या पुढे, काही विषयच नाही. आता उद्याच ह्याचा संजीवनीचा उद्या डोस आहे,
हा
10वा दिवस 11वा दिवस आहे उद्या. आता हे गवतामुळे थोडे 1-2 दिवस लांबलंय.
बरोबर. हा, संजीवनी असेल शिल्लक.
त्या दिवशी आणला ना त्यांनी, 20 रुपयाने आणले.
हो, त्या दिवशी आणले. डीपीसी तेवढी भरून काढली का नाही? कॅल्शियम आणि फेरस.
करतोय ते त्याचं नियोजन, 10 दिवसात होते ते.
हा, हे बाहेर चाललंय. मॅग्नेशियम बी काढून घ्या, पण मॅग्नेशियम बी सोडून घ्या.
काढून घेऊ का ते नव्हते.
मॅग्नेशियम सोडले की आपण मार्गी लागते. स्टोरेज टिकून राहील. स्टोरेज टिकले की मग काय विषयच नाही आपला.
मला वाटतं हे अजून एक महिन्यानं असं
हां,
चेंडूनी फळं दिसते ना, का नाही?
होय, साजले उचलली.
चल.
ते तुम्ही प्रॉपर केलं हो, 10-10 दिवसाला सोडलं, ड्रिचिंग केले.
नाही आणि सोडलं. आता कसं होतं माहितीये का, जोपर्यंत आपण प्रॉपर करत नाही काय काय गोष्टी तोपर्यंत म्हणजे लक्षात पण येत नाही आणि विश्वास पण बसत नाही.
हो हो,
आणि तेवढा वेळ दिला पाहिजे कुठल्या गोष्टी.
नाही बस दिला पाहिजे,
मगच मग एकदा वापरायचं, दोन वापरायचा, रिझल्ट नाही असं नाही.
प्रॉपर करावं लागतंय. शेतकऱ्यांचं म्हणणं काय, किती डोस मध्ये कळी निघत, <laughs>
तीन डोस तर कमीत कमी किमान तीन तर पाहिजेच.
तुमच्या झाडाचं स्टोरेज कसं होईल त्याच्यावर डिपेंड आहे. आणि काय झाड फुल लोड झाली ते
त्याला थिनिंग करावं, 100 फळ असेल.
आरामात आरामात 100 फळ आहे.
आपल्या नव संजीवनीनं मरला बी थोडा काय फरक पडतो का?
हो, मरला पण
किती पडतोय असा अंदाज तुमचे?
जर तुम्ही समजा आता मर आहे झाडांना, ह्या झाडाला मर आहे, इकडची एक दोन झाड, इकडची दोन झाड, ही एक झाड, इकडची दोन झाड, इकडची दोन झाड, ही कुदळीनं अशी हे करायची, काय म्हणायचं त्याला, चाळायची, थोडक्यात चाळायची.
हम्म. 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 हम्म.
संजीवनीचं डबल डोस करायचा संजीवनीचा, आणि बादलीनं असं सगळीकडे पाणी ते ओतून द्यायचं.
हम्म. नाही, आता असं जे सोडतोय आपण त्यामुळे काय वाटतंय, कारण मला फरक वाटायला लागलाय जरा.
त्यानं मर येणार, कंट्रोल होणार की, पण असं जर कंट्रोल करायला गेला तुम्ही, मी सांगतो त्या पद्धतीने, तर 100% कंट्रोल होणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यातलं विषाणू मरूनच जाणार.
म्हणजे चाळायचं ते.
ही तिथलं तिथले आता ही एक झाड सोडून द्या, हे असं पसरलंय, त्याच्याकडनं कुदळीनं चाळलं का नाही असं, ते चारी बाजूला पाणी वाटायचं संजीवनीचं डबल डोस करून, 1 लिटर अर्धा लिटर वाटायचं, ते त्या झाडाला 1 लिटर वाटायचं.
हम्म. हम्म. चालतंय. आता रोटीचं बी गोळा करतो, ते बी करतो. तंबाखू बी आणली, कालच तंबाखू घेऊन आलो, 180 रुपये आणली परांड्यावरून.
देते ती 170 180, लय येड्याच बाजार आहे.
तिथं 300 रुपये म्हणते,
मी काय करतो, युपीनं मागवून घेतो तंबाखू 100-200 किलो, चल उचलले एकदम क्वालिटी मिळेल.
ते स्वस्त बसते. हम्म. ते तुम्हाला दवा पाहिजे आहे, चांगली क्वालिटी.
या झाडात काढा,
माणसं लय स्वच्छ अन लय टाकाटकन, एवढी त्यात कळी बी निघत नाही. ह्या काय खुरपलं नाही, फवारलं नाही, कंबर इतकं गावात झालंय.
कंबर गावात झाले.
हा नाही, मी काय मारला पण तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हणला नका पाऊस आहे आणि अजून गाठी आहे ते जरा चालू आहे, मारू नका म्हणलं, मग सोडून दिलं.
नाही नाही,
पण हे काय आता आज उरस करतो आज हे.
आता काय नाही, आता नाही अडचण.
हा
तुमच्या मातीला वापसा कसा येतोय त्याच्यावर डिपेंड आहे.
बरोबर.
इतके दिवसांनी हे करा, तितके दिवसांनी हे करा.
नाही नाही, ह्या रानात म्हणजे कारण काय सांगू का, ह्यात मला वाटतं जे अग्नितत्व जे म्हणता का तुम्ही,
हा हा,
ती बॅलन्स चांगला होतोय.
हा.
त्यामुळं म्हणजे जी तुम्ही म्हणता पाणी लय लागतं, ऑलरेडी शाला पाणी असल्यामुळं त्यामुळं जुळतोय ती, असा विषय.
हा, पहिलंच पाणी आहे मातीत आणि त्याला अग्नी बरोबर जुळला. हा,
म्हणजे रानावर बी काहीतरी कमी जास्त राहता येईल.
असतं जण तुमचं रान बघून, माझ्याकडे संजीवनी 6 प्रकारची येते.
हम्म
तुमची रानाची कंडिशन बघून मी संजीवनी देतो.
हम्म
अग्नी 25%, 12.5% पासून अग्नीला सुरुवात करतो आपण, ती 120% पर्यंत.
हम्म बरोबर आहे.
तुमचं रान आणि पीक, आता ही ऊस आहे, तुम्हाला 50% संजीवनी, 50% अग्नी असणारी संजीवनी देणार.
हम्म
आणि तुमच्याच रानाला ऊस आहे, त्यात 90% पाणी आहे, त्याला 100% अग्नी असणारी संजीवनी देणार.
बरोबर बरोबर आहे.
पिकानुसार फरक. आणि हेच केलं पाहिजे हो तुमच्या रानाला.
हम्म
तुमच्या मित्रानं कोंबडखत टाकले म्हणून तुम्ही कोंबडखत टाकणं चुकीचं आहे.
बरोबर आहे.
ह्या रानाला कोंबडखत जास्त खपणार.
चालतंय याला.
हा, दुसरं माळाचं रान असेल त्याला कोंबडखत जास्त खपणार नाही. का?
शेणखत लागणार.
तर त्याला अग्नी मूळचा जास्त आहे, तुमच्या रानात अग्नी कमी आहे, तुम्हाला कोंबडखत जास्त खपणार.
बरोबर आहे.
ही असा घटकांचा अभ्यास करून, 5 तत्वांचा अभ्यास करून तुम्ही खत टाकली पाहिजे.
बरोबर आहे.
त्यांनी 60-20 सोडलं मग तुम्ही सोडून चालत नाही. 0 60 20 जल NPK, जल, अग्नी आणि पृथ्वी, ही 3 घटक आलं, 3 तत्व आली.
हम्म बरोबर.
मग तुम्ही 60-20 सोडणं तुम्हाला ह्या रानाला खपून जाते.
बरोबर आहे.
60 म्हणजे काय? अग्नी. 60 खपून जातं ना ह्याला, का तर तुमचं रान काळं चिकट आहे.
बरोबर.
पण दुसऱ्या माळ रानातल्या जमिनीला जर तुम्ही 60-20 जास्त प्रमाणात झालं तर डिफिशियन्सी तयार करणार ती.
हम्म बरोबर आहे. कांद्याला चालतंय का आपलं? कांद्याला
काय सो एक नंबर
कांदा असतोय.
कांद्याला लय जोरात. कांदा कंटिन्यू ट्रीटमेंट पाहिले पासून हातात तळ हातात बसत नाही का.
आहे ना.
ते बी काय झालं, डाळिंबाचा प्लॉट शेजारी कांद्याचं हे होतं, ते एकाच मालकाचं, तर एकाच वळीचं कांद्याचं साईज लय वाढली होती.
हम्म मग त्याला आता ड्रीप नसेल तर कसं सोडायचं कांद्याला? पाट पाणी जर असेल.
पाट पाण्यात तेवढी बादलीला कॉक करायचा आणि सऱ्या मोजायच्या, एकराच्या हिशोबानं तेवढं डिवायडेशन करायचं.
हम्म हम्म हम्म
10 लिटर एका सरीला, 10 लिटर दुसऱ्या सरीला, आणि ते आपलं चालू ठेवायचं, मुरत मुरत जाते.
हम्म चालतंय.
आणि मायक्रोप्रोटीनची वर्ण फवारणी काळोखी हटतच नाही शेवटपर्यंत.
कांदा का टिकवून क्षमता जास्त राहणार.
टिकवून क्षमता राहते ना नॅचरली.
हम्म हम्म
आता तुम्ही आठवणीत राहू द्या, तुम्हाला 50% संजीवनी खपती याला.
हॅलो,
हां, अजून ताकद वाढते ना फळांची साईज लय होती.
सांगतोय तुम्हाला त्यावेळेस या घ्यायच्या वेळेस.
परत नेताना काय करायचं, 50% कळीच्या बाजूला.
कडवा आहे.
हां, 50%ची संजीवनी तुम्ही लक्षात ठेवायची. हां चला.